नमस्कार, मी राहुल मेहेंदळे.
आणि मी श्वेता मेहेंदळे.
सातव्या मुलीची सातवी मुलगी ही आमची मालिका झी मराठीवरती आहे. त्यात माझं कॅरेक्टर आहे शेखर राजाध्यक्ष.
आणि मी करते इंद्राणी.
अच्छा. अ, मालिका खूप सुंदर चालू आहे, कारण प्रेक्षकांचा प्रतिसाद वेळोवेळी तुम्हालाही मिळत आहे. काय सांगाल, सध्याचा ट्रॅक कसं चालू आहे?
सध्याचा ट्रॅक उत्तमच चालू आहे. आता जी काही ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत मालिकेमध्ये ते बघताना आणि ते काम करताना खूपच मजा येते. चॅलेंजिंग आहे ते बेसिकली. मजा म्हणण्यापेक्षा रोज तुम्हाला अप टू डेट अभ्यास करायला लागतो, स्वतःला अपडेट करायला लागतं आणि त्यामुळे कसं आहे की ॲक्टर म्हणून तुम्ही तसे कम्फर्टेबल झालात की प्रॉब्लेम होतो. आणि ही मालिका किंवा हे रोल्स आमचे असे आहेत ना की आम्ही कम्फर्टेबल कधी होऊ शकत नाही. ती काळजी आमच्या डिरेक्टर पण घेतात आणि रायटर पण घेतात. त्यामुळे सतत आम्ही ऑन टोज असतो सतत.
हं, म्हणजे रोज सेटवर आल्यावर काहीतरी नवं चॅलेंज आमच्या समोर उभं असतं की आज हे पार करायचं आहे आपल्याला.
त्यामुळे ते सगळं करताना, ही सगळी प्रोसेस अनुभवताना खूप मजा येते, खूप शिकायला मिळते. असा एक अभ्यास चालू आहे.
बरं, मला श्वेताताईला विचारायला आवडेल की अ, तुम्ही घरी एकत्र असता, इथेही सेटवरती एकत्र असता. सो बिहाइंड कॅमेरा म्हणजे आता सेटवरती आल्यावरती अ, राहुल दादाचं म्हणजे चेंजेस काही वाटतात का?
हो हो, म्हणजे इथे आल्यानंतर तो ॲक्टर राहुल असतो, घरी गेल्यावरती तो माझा नवरा किंवा वडील राहुल मेहेंदळे असतो. ऑब्व्हियसली इथे आल्यानंतर तो प्रोफेशनल ॲक्टर असल्यामुळे बरं सेटवरती आम्हाला त्या दिवशी कोणीतरी विचारलं, तुम्ही मेहेंदळे आडनाव आहे मग तुम्ही रिलेटिव्ह आहात का? <laughs> सो सेटवरती कोणाला कळतही नाही की आम्ही नवरा बायको आहोत. तर सेटवरती आल्यावर आपण कामाच्या ठिकाणी असतो, तिथे प्रोफेशनल राहावंच लागतं.
सेम क्वेश्चन राहुल दादाला, काही चेंजेस?
चेंजेस असं काही नाही. बेसिकली जे म्हणली ते करेक्ट आहे. आम्ही दोघी दोन वेगळे प्रोफेशनल ॲक्टर्स आहोत. मग आम्ही ॲक्टर्स आहोत आणि मग आम्ही नवरा बायको झालो. त्यामुळे आधी ॲक्टर्स आहोत आणि मग नवरा बायको, आणि मग नवरा बायको हे गणित घरी असतं, इथे कामाच्या ठिकाणी काम असतं. फक्त एक काय म्हणतात ॲडव्हान्टेज असा असतो की नवरा बायको असल्यामुळे आणि तिथे एकत्र काम करत असल्यामुळे एक शिकणं, अभ्यास करणं किंवा काहीतरी हे चुकतंय, हे बरोबर कर, हे बरोबर नाही, हे किंवा लुक्स तुझे असे पाहिजे, तू असं कर तसं कर, असं डिस्कशन खूप होतं घरपासून ते इथपर्यंत. एवढाच काय तो फरक.
बरं, आता प्रेमाचा महिना सुरू आहे, व्हॅलेंटाईन वगैरे येत आहे. सो तुमच्या अ, लग्नाला किती वर्ष झाले, काय सांगाल त्याबद्दल? आणि पहिलं प्रपोज म्हणजे अ, तुमचं लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज, पहिलं प्रपोज कोणी केलं?
<clears throat> लग्नाला आमच्या झाली आता वीस वर्ष होऊन गेलीत.
वीस वर्ष.
आता तो हे एकविसावं वर्ष चालू आहे. तसं आम्ही एकवीस वर्षाचे आहोत, त्यामुळे <laughs> लग्नाला अशी झाली आता एकवीस वर्ष झाली. प्रपोज पहिल्यांदा हिनेच केलं. त्याच्यानंतर काय काय म्हणलास तू, आणि प्रेमाचा महिना वगैरे माझ्याकरता नसतो. प्रेमाचा महिना आणि रागाचा महिना सगळेच असतात आमच्याकरता. त्यामुळे असं महिना किंवा दिवस किंवा असं काही नसतं. बारा महिने प्रेमाचे, बारा महिने रागाचे.
बरं श्वेताताई, कसं आहे राहुल दादा? क- पहिल्या भेटीत कसा वाटला होता?
अरे मी खूप <laughs> आता कसं आहे, <laughs> हे, म्हणजे अ, कसं सांगू, मी श- शाळेत होते जेव्हा त्याची बोक्या सातबंडे सिरम, हे खूप इंटरव्ह्यूजमध्ये सांगितलंय.
म्हणजे असं तो विचारतो की पहिल्या म्हणजे चांगला होता, आता नाही ना फार.
सॉरी, माझं सर्दी खोकल्यामुळे आवाज बसलाय, त्यामुळे कसं खूप बोलता येत नाहीये. पण चाइल्डहुड क्रश होता राहुल माझा. मी शाळेत असताना बोक्या सातबंडे आम्ही सगळे बघायचो आणि सगळ्या मुलींना वर्गातल्या बोक्याचा भाऊ खूप आवडायचा. बोक्याचा भाऊ राहुल होता तेव्हा. आणि त्याच्यानंतर आम्ही एका ॲडच्या शूटच्या दरम्यान भेटलो. हा असिस्टंट होता विनय आपट्यांकडे, त्यांची ॲड मी करत होते आणि मग तिथे हळूहळू ओळख झाली आणि आवडलं म्हणूनच लग्न केलं.
पहिली भेट अशी चांगली होती, पण कामाच्या निमित्तानंच भेटलो होतो आम्ही. ते ॲड फिल्मचं शूटिंग होतं तेव्हाच आम्ही पहिल्यांदा भेट झाली होती. बेसिकली ही डहाणूकर कॉलेजची, त्यामुळे तिला मी दिनातल्या एका एका स्पर्धेवायला बघितलं होतं. म्हणलं ही आणि हिची एक मैत्रीण, त्या दोघींना मी मॉडेलसाठी पण विचारलं होतं आणि दोघी होत्या. तेव्हाच ती पहिली भेट झाली. नंतर आम्ही एक फिलहाल नावाची फिल्म एकत्र बघितली त्या काळामध्येच, आणि मग अशी ओळख होत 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 ते पुढे गप्पा मारत लागलो. मैत्री झाली, मैत्री रूपांतर प्रेमात झालं, आणि प्रेमाचं रूपांतर लग्नात झालं, आणि आता वीस वर्ष होऊन गेली.
अच्छा.
घरी सांगण्याची प्रोसेस तशी काही प्रॉब्लेम नव्हतेच, कारण हां हिच्याकडे प्रॉब्लेम होता, कारण आम्ही तो आमच्या दोघांमध्ये अंतर आहे, त्यामुळे थोडं असं झालं की अरे एवढ्या लवकर लग्न, हा एक प्रॉब्लेम तसा होता, पण तो तिने सॉल्व्ह केला. आणि माझ्याकडे काहीच प्रॉब्लेम नव्हता, कारण माझा काही तसं काहीच प्रॉब्लेम नव्हता. माझ्याकडे घरी
हा, मग त्याच्यासाठी घरून मुली शोधतच होते. अरेंज मॅरेजसाठी मुली बघणं चालूच होतं.
चालूच होतं.
पण फक्त माझं मी तेरावीत होते जेव्हा आमचं ठरलं की आपण लग्न करूया, तेव्हा घरून जरा थोडासा विरोध झाला की नाही नाही तू लहान आहेस अजून, ग्रॅज्युएशन नाही, त्याच्यात हा ॲक्टर आहे, त्यामुळे आपल्याकडे एक हे असतं की ॲक्टर्स अरे सेटल नसतात, हे नसतं ते नसतं, तर लग्न नाही करायचं. मी माझ्या बाबांना म्हटलं की मीही ॲक्टरच होणार आहे, तोपर्यंत काही असं तेरावीत असल्यामुळे अगदी करिअर वगैरे तोपर्यंत नाही फुल फ्लेजेडली हे चालू नव्हतं. पण बाबांनी सांगितलं की नाही नाही ॲक्टर मी पण होणार आहे आणि मग ॲक्टरशीच जर मी लग्न केलं तर छानच आहे ना, मग विचार आणि क करिअर क्षेत्र सगळं एक असल्यामुळे चर्चा आणि हे सगळं, जसं राहुल म्हणाला की आत्ताही आम्ही येता जाता आमच्या सीन्सबद्दल काय झालं, काय करायला हवंय, पुढे काय घडणार आहे, काय होऊ शकतं, याबद्दल आम्ही जे डिस्कशन करत असतो तेच कदाचित त्यावेळेला जाणवलं होतं की हे करता येईल.
अ, जसं राहुल दादांनी सांगितलं की प्रत्येक महिना प्रेमाचा, प्रत्येक दिवसच प्रेमाचा असतो, पण स्पेशली फोर्टीन फेबला सगळे सेलिब्रेट वगैरे करतात, तर यावेळी तुमचं काही प्लॅनिंग आहे का?
नाही, असं काही प्लॅनिंग मी म्हटलं तसं आम्ही जसं काही टिपिकल काही करत नाही.
हा, म्हणजे आम्ही असं कधी सेलिब्रेट नाही केलं Valentine's day.
हां, Valentine day Valentine day असं मी कधी सेलिब्रेट नाही केला. तसं म्हटलं तसं की ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी व्हॅलेंटाईन.
मग आता व्हॅलेंटाईन डेला अनेक जण सुट्टी काढून बाहेर जातात फिरायला. मग आता आम्हाला दोन तीन दिवस सुट्टी होती, आम्ही ट्रेकिंग करून आलो.
मी आत्ता गेलो, ट्रेकिंग करून आलो, व्हॅलेंटाईन झाला आमचा.
सो आमचं झालं व्हॅलेंटाईन्स डे.
सो आता राहुल दादासाठी जर अ, एक गाणं बोलायचं असेल तर कुठलं असेल?
<laughs>
भले ठीक आहे आवाज बसलाय, सो तरी सुद्धा एक गाणं.
मला सीन मध्ये डायलॉग नाही म्हणता येते, तर गाणं राहुल म्हणेल काहीतरी.
मला तर सुचत नाही पटकन गाणं कुठलं.
<laughs>
आणि मी गाण्याच्या बाबतीत तुला माहिती आहे माझी बोंब आहे, मला शब्दच आठवत नाहीत, त्याचे ओळीच आठवत नाहीत, मी काही गातो मग.
गाणं नाही, मला आत्ता ह्याच्याकडे बघितल्यावर मला शेखरच दिसतोय. <laughs>
गाणं असं कुठलं खूप विचार करायला लागेल, असं पटकन काही सुचत नाही आहे.
हा, मलाही नाही.
तरी आवडीचं गाणं श्वेताताईचं, तुला कुठलं गाणं आवडतं?
हा, माझ्या आवडीचं गाणं सांग.
हिच्या आवडीचं गाणं, इंग्लिश गाणं आहे हिच्या आवडीचं, पण ते मला पाठ नाही. इंग्लिश गाणी मला पाठ अजिबातच नाही आहे, त्यामुळे ते गाणं मला आठवत नाही आहे. पण ते कुठलं गाणं आहे?
Love you for thousand.
हा, लव्ह फॉर थाउजंड इयर्स नावाचं एक गाणं आहे, नावाचं नाही <laughs> असे अर्थच एक गाणं आहे. किंवा ते आपण पूर्वी ऐकत होते ते समुद्रावर तो चालत असतो, तर लव्हवरतीच गाणं आहे ते, काय नाव त्याचं?
अशी बघ, मला ही आत्ता जॉर्ज मायकलचं
जॉर्ज मायकल नाही, तो वेगळाच आहे बघ.
खूप खूपच आपण एनिवे मला देवानंदची सगळीच गाणी आवडतात.
हां हां, देवानंदची गाणी मलाही आवडतात, पण मी
हां.
बरं अ, प्रेक्ष
एखादं गाणं म्हणायचो आणि ते गाण्याचा अर्थ वेगळा असायचा, म्हटलं ते लफडं नको म्हणून मी गाणं गात नाही आता मला. पण आणि पटकन आठवत पण नाही, सुचत पण नाही. आणि गाण्याच्या बाबतीत तुम्ही तसा ठोय जरा, कारण मध्ये शब्द लक्षात नाही राहत. मी सीनच्या सीन पाठ करू शकतो, ते लक्षात असतात माझ्या, पण गाणी माझ्या काही करून लक्षातच राहत नाही.
<laughs> हो, सीन म्हणजे नाटक कुठलंही राहुलकडे आलं असेल समजा, किंवा मी प्रोसेस बघते त्याची घरी, तर तीन दिवसात अख्खी स्क्रिप्ट पाठ असते. म्हणजे समोरच्याचं स्वतःचं सगळं पाठ असतं, पण <laughs> गाणं तो शब्द चुकणारच चुकणार.
पण गाणं नाही होत पाठ मला.
कधी कधी दोन गाणी एकत्र एक मिक्स करून गातो तो.
काही भीषण गातो मी. हां, म्हणजे
अ, बरं प्रेक्षकांची खंत आहे की अ, श्वेताताई तू रील्स बनवत असतेस, पण राहुल दादा कधी इन नसतं त्याच्यामध्ये जास्त करून आणि <laughs> तुझे
आता ही प्रेक्षकांची खंत दूर होईल, कारण आता जस्ट आम्ही जिकडे आपण आम्ही जाऊन आलो ना तिकडे आम्ही रील्स पण बनवलेत आणि आम्ही काही मोठं ब्लॉग पण शूट केले, ट्रॅव्हल ब्लॉग शूट केला आहे,
हम्म, म्हणजे प्रेक्षक माझा व्लॉग्सही बघतात युट्यूबवर, आणि यावेळेला राहुलही माझ्याबरोबर माझ्या व्लॉग्समध्ये असणार आहे, जिथे आम्ही फिरायला गेलो होतो. तर
आणि ते येईल लवकरच तिच्या रीलमधनं.
ओके. सो लग्नाचा उखाणा आठवतंय का आता तुला?
मला आठवतंय.
हा, मला पण आठवलं. सूर असला तर ताल हवा, ताल असला तर सूर हवा. राहुलशी संसार थाटते, तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद हवा. आठवलं.
आणि मी म्हणलो लग्नात पहिलं तीन थम्सअप चार गोल्ड स्पॉट, श्वेताचं नाव येतो ऑन the spot. हाय आठवते मला.
Okay, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि all the best.
Thank you.
Thank you.